नमस्कार, आपण पाहतात bhimprahar news marathi वृत्तवाहिनी. मी संदीप जगताप आणि आजच्या मुख्य बातमीकडे वळूया. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे अभिनेता राहुल सोलापूरकर अडचणीत आले आहेत. श्रीरामपूर येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रिपाईच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केले. काय आहे नेमका हा संपूर्ण वाद, पाहूया आमचा विशेष रिपोर्ट. श्रीरामपूर शहरातील रेल्वे स्टेशन समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ रिपाई कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमले. कार्यकर्त्यांनी राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून निषेध केला आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. डॉक्टर
या आंदोलनाचे नेतृत्व रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी केले. त्यांनी राहुल सोलापूरकर यांच्यावर कडक कारवाईची मागणी केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज के बारे में गलत टिप्पणी करने वालों को, छत्रपति शिवाजी महाराज के बारे में गलत टिप्पणी करने वालों को डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राहुल सोलापूरकर यांच्यावरील टीका दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आता हे पाहणे महत्त्वाचे ठरेल की प्रशासन या प्रकरणात काय भूमिका घेते. तुम्हाला याबाबत काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या अपडेटसाठी पाहत राहा bhimprahar news marathi channel. बातम्या पाहण्यासाठी bhimprahar news marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.